घर उजळलं दिव्यांनी आणि माझ्या बबुडीच्या गोड हास्यानी. तर ही दुसरी दीप अमावस्या आहे माझ्या बबुडीची. त्यामुळे पहिल्यांदा आपण तिला फ्रेश करून घेतला आणि नंतर न्यू ड्रेस घातला. आणि माझ्या बायकोला मी सांगितलं की तिला माहिती न होता दिवे बनवून घे पहिल्यांदा, तोपर्यंत मी तिचे फोटोशूट करतो, कारण की तिला माहिती झालं असतं तर तिने ते घेतलं असतं, हट्ट करून रडली असती. त्यामुळे तिला न माहिती होता आपण दीप बनवले. नंतर देवपूजा करायला घेतली. तिथे आपण देवपूजा केली, दीप पूजन केलं आणि नंतर माझ्या बबुडीला एक पूजण्यासाठी ताट बनवलं. त्या ताटामध्ये बघत आहात तुम्ही दिवे आहेत, पाच बनवलेत. तिची आवडीची काजू कतली आहे, तांदूळ आहेत, हळदी कुंकू आहे. तर बबुडीचे पहिल्यांदा आपण हळदी कुंकू लावून पूजन केले आणि नंतर आपण अक्षता टाकल्या आणि तिला ओवाळून घेतलं. आणि तिने बघा तुम्ही काजू कतली खायला किती नखरे करते, कारण की तिने घरात आल्या आल्या ते बॉक्स फोडून दोन तीन खाल्ल्या होत्या. त्यामुळे तिला काहीतरी फसवून वगैरे थोडीशी काजू कतली भरवली, जेणेकरून व्हिडिओमध्ये दिसेल. नंतर तिला बोललो मी करतो तिचे दीपपूजन. तर मग बबुडीची मी औषवण करून घेतली आणि काजू कतली गेली घेत खाऊ घातली. तर परत नमस्कार केल्यानंतर ती बघा कशी करते. तिने माझा पण नमस्कार केला, तिला सांगितलं पण नाही. नंतर तिला आपण बापू घेतला आणि आपण हा ब्लॉग इथेच संपवला.